खऱ्या अर्थानं आजपासून आपल्या दिवाळीच्या छान अशी तयारीला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात छान आजची सुरुवात आहे दिवे रंगवण्यापासून. शेवटी ब्लॉगमध्ये दाखवतेच मी तुम्हाला. त्या अगोदर ना घरातली सगळी कामं आवरून घेतली होती. घड्याळात पाठीमागं बघितले तर 10:45 वाजत आलेत आणि माझी ना जिरेपूड आणि धनेपूड संपली होती. आणि ही जी पूड आहे दोन्ही पण मी नेहमी घरी बनवत असते. घरी बनवली ना माहिती असतं आपल्याला की ही पूड बनवून किती दिवस झालेत. आणि त्याचबरोबर बिना भेसळयुक्त अशी ही धने आणि जिरेपूड घरीच बनवली जाते. त्यामुळे अगदी सोपं आहे, काही अवघड नाही. तर इथं बारीक गॅसवरती ना 200 ग्राम जे जिरे आहेत ना ते भाजायला ठेवलेत. दोन्ही पूड आहेत ना त्या मी सेपरेट बनवते, एकत्र नाही बनवत मी. आणि तुम्हाला एकत्र बनवायचे असतील तर एकत्र किंवा सेपरेट सेपरेट भाजून मिक्सरला एकत्र फिरवलं ना तर धने जिरे पूड एकत्र होते. पण मी शक्यतो जिऱ्याची पूड सेपरेट बनवते आणि धन्यांची पूड सेपरेट बनवते. त्यासाठी ना 200 ग्राम जिरे भाजले बारीक गॅसवरती आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी पसरून ठेवलेत. त्यानंतर धने सुद्धा आणले होते, ते सगळे चाळले व्यवस्थित. खरं तर हे स्वच्छ केलेलेच असतात, तरी पण मी घरी आल्यानंतर एकदा चाळून वगैरे बघत असते. आणि तेही बारीक गॅसवरती मस्त असे बघा भाजून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. समोर जर तुम्हाला एक भरणी दिसतीये ना, त्याच्यामध्ये माझ्याकडे अगोदरचे पण थोडेसे धने होते, पण त्याला ना कीड लागली. तर म्हटलं आता काय करावं त्याला, माझ्याकडे एक चप्पल आहे कोल्हापुरी, त्यानं थोडंसं म्हटलं ते धने दाबून घ्यावेत आणि आपल्या गार्डनमध्ये टोचावेत. कीड लागली, बरेचशा धन्यांना होल पडले, म्हटलं उगवतील ते उगवतील, म्हणजे ताजी अशी कोथिंबीर आपल्याला भाजीसाठी होईल. तर इथं बघा आता दोन्ही हे थंड होण्यासाठी ताटात मस्त असं पसरून घेतले. हे थंड होतंय तोपर्यंत मस्त असं रात्री मी जे दिवे आणले होते ते पाण्यामध्ये भिजत घातलेत. खरं तर ना हे दिवे रात्रभर पाण्यात नको होते भिजत घालायला, 4 तास जरी किंवा 2 तास जरी मी पाण्यात ठेवले असते ना तरीही चाललं असतं, पण माझ्या ती गोष्ट लक्षात आली नाही. असं का म्हणतीये तर यातले 2 दिवेत ना ते विरघळून गेले, कदाचित ते कमी भाजलेले असावेत म्हणून विरघळले असावेत. तर इथं का मी स्वच्छ करते एवढे, तर आपण ज्यावेळेस विकत असे दिवे आणतो ना आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये वाती लावतो तेव्हा काय होतं की ते दिवे तेल खूप पिऊन घेतात, महत्वाची गोष्ट. आणि असे जर तुम्ही पाण्यात दिवे भिजत घातले आणि नंतर फक्त तेलाचे दिवे लावले ना तर तेल आहेत ना जास्त पित नाहीत ते दिवे. परंतु मला यावर्षी ना थोडंसं रंगीबेरंगी दिवे करायचे आणि विकत आणायला गेलं ना तर ह्या दिव्यांच्या किमती रंग दिलेल्या, डिझाईन केलेल्या, खडे चिटकवलेल्या खूप सारे आहेत. मग म्हटलं कृष्णाचे म्हणजे माझ्या लेकीचे कलर असतात बरेचसे घरी, आपण ट्राय तर करूयात म्हटलं काय होतंय बघूया. म्हणून आज छान कलर झालेत दिवे, त्यामुळे शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि शेवटी तुम्हाला दिवे बघायला मिळतील आणि कसे कलर केलेत ते सुद्धा मी सांगणार आहे. दिवे तर तिथं धुवून वाळत घातले सगळे उन्हाला कडकडीत, म्हटलं वाळतील तासाभरात. आणि इथं बघते तर काय आपल्या या मोठ्या जास्वंदीला खूप सुंदर मोठी मोठी 3 फुलं आली होती. तशी तर घराचं अंगण झाडत असताना सकाळीच मी बघितलं होतं की याला छान मोठ्या मोठ्या 3 कळ्या आलेल्या होत्या, पण उमलाईपर्यंत त्यांना 11 11:30 वाजून जातात. आणि विड्याच्या पानाच्या वेलाला सुद्धा खूप मोठे मोठे पानं आले, त्यामुळे या दिवाळीत लक्ष्मीपूजन असो किंवा धनतेरस असो, या सगळ्या पूजा विधींना दिवाळीतल्या आपल्याला विड्याची पानं लागतातच, तर ती सुद्धा घरचीच होणार आहेत आपल्याला. त्यानंतर गेल्या वर्षीचे जे दिवे होते ना ते सुद्धा काढले आणि स्वच्छ धुतले इथं दिदोने, आणि तिचं इथं तेच चाललंय वाळत घालायचं. यांना काही जुन्या दिव्यांना कलर वगैरे देणार नाही, पण म्हटलं चला तेही या निमित्ताने स्वच्छ करून होतील. आणि रात्री बघा हे एक दिव्याचं घर आणि हे शुभलाभचा एक दिवा आणला होता. एक 8 दिवसापूर्वीचा छोटा मिनी ब्लॉग टाकला होता, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवले होते की मार्केटमध्ये किती छान छान दिवे विकायला आलेत ते. आणि आता तुम्ही घड्याळात पाठीमागं बघितलं ना, 12:45 वाजलेत. 12:45 वाजता मी आत आले. कशासाठी तर म्हटलं चला बाहेरची कामं झाले, दिवे वाळतात तोपर्यंत धने आणि जिरेपूड बनवून घेऊया. पण बघितलं तर जिरेपूड फिरवेपर्यंत लाईटच गेली. त्यानंतर बाकीची काही छोटी मोठी माझी घरातली कामं होती ती करून घेतली. आणि आता जर तुम्ही लक्ष देऊन घड्याळात पाठीमागं बघितलं तर 2:45ला लाईट आली. त्यानंतर मग 3:15ला मी ही जिरे आणि धनेपूड बनवण्यासाठी घेतली. ज्यावेळेस आपण हे थंड झाल्यानंतर धनेपूड बनवतो ना सेपरेट, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि 1 चमचा खाण्याची साखर टाकायची, म्हणजे आपली धनेपूड आहे ना छान होते. तसं तर ह्या दोन्हीही पूड मी सेपरेट बनवलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस ह्या पूड बनवून घेतो ना आणि एखाद्या आपण भरणीमध्ये भरतो तेव्हा भरणीचं झाकण लगेच टाईट बंद करायचं नाही, कारण आपण मिक्सर ज्यावेळेस फिरवतो ना त्यावेळेस मिक्सरचं भांडं सुद्धा थोडंसं गरम होतं बघा, आणि मग त्या पूडमध्ये थोडासा उबदारपणा आलेला असतो, तर तो उबदारपणा जावावा म्हणून हलकसं झाकण बंद करायचं, 15 ते 20 मिनिटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर त्याची व्यवस्थित घट्ट झाकण बंद करून ठेवलं तरी चालतंय. अशा पद्धतीनं केलेली धन्याची आणि जिरेची पूड आहे 3 महिनेपर्यंत छान टिकते किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा टिकते. त्यानंतर बघा घरातलं काम आवरलं आणि आम्ही मायालिके आलो बाहेर या दिव्यांना रंग देण्यासाठी. आता दिव्यांना जर आपण डायरेक्ट ह्या मातीच्या दिव्यांना रंग दिला तर म्हणजे कलरचा लाल, पिवळा, हिरवा, तर ते पिऊन घेणार. म्हणून आम्ही काय केलं की कृष्णाचे ॲक्रेलिक कलर होते त्याच्यामध्ये पांढरा रंग होता, तर पांढरा रंग सगळ्या दिव्यांना अगोदर देऊन घेतला. म्हणजे वरतून ज्यावेळेस आपण दुसरा रंग देऊ ना तर हे दिवे पिणार नाहीत. खरं तर ह्याला प्रायमर आणायला हवा होता, परंतु झालं असं आता प्रायमरचा डब्बा आणायचा म्हटलं तर अर्धा लिटर लिटरचा माझ्या मते 100, 70, 80 रुपयाच्या पुढंच असेल. मग म्हटलं उगीच एवढ्या एवढ्या दिव्यांसाठी एवढा मोठा खर्च कशाला करायचा, तर आहे या ॲक्रेलिक कलरमध्येच भागवूयात. आणि खरं तर भागलंही त्याच्यामध्ये, खर्च माझा काही जास्त झाला नाही आणि दिवे सुद्धा खूप सुंदर तयार झाले. तर इथं बसून बसून कृष्णा पेपरवरून येण्या अगोदर आम्ही फक्त दोघींनी याला पांढरा ॲक्रेलिक कलर देऊन घेतला आणि एका पंतीला मात्र मी कृष्णा येण्या अगोदर लाल रंग देऊन बघितला होता. म्हटलं बसतोय का बघावं, आणि जर बसला तर तिला शाळेतून आल्यानंतर आपदायला लावायला बरं, नाही तर उगी तिचाही वेळ वाया आणि कलरही वाया. म्हणून एका पंतीला करून बघितलं तर इतका सुंदर तो रंग दिसत होता पांढऱ्या रंगावरती लावल्यानंतर.
आणि इतके सुंदर दिवे तयार झालेत ना, माझी खूप इच्छा होती असे रंगीबेरंगी दिवे आणावेत, आपल्याकडे असावेत म्हणून. पण बघितलं ना तर त्या 4 दिव्यांच्या किमती सुद्धा 80-100 अशा आहेत. मग म्हटलं चला आपण यावर्षी घरी ट्राय करून आपली इच्छा पूर्ण करूयात म्हणून लागलो तयारीला आणि ती तयारी सक्सेस सुद्धा झाली. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त दिव्याला अगोदर लाल रंग देऊन घेतला आणि जे फुलाचा आत डिझाईन आहे ना त्याच्या पाकळ्यांना थोडासा पिवळा रंग देऊन घेतला. खूप सुंदर म्हणजे अगदी वेगवेगळ्या रंगाचे त्या दोघींनी नंतर दिवे तयार करून घेतलेत. तुम्हाला दाखवतेच मी. आणि इथं बघू शकता मी फक्त एकच दिवा तयार केला, बाकीचे दिवे तर त्या दोघींनी सगळे तयार केले आहेत इथं. आणि ते शुभलाभचं आहे ना ते सुद्धा कृष्णाने खूप सुंदर रंगवलंय.
बघू ती कृष्णा दिवे ताटातलं.
तिला ड्रॉइंग, मेहंदी अशा ह्या दोघींना पण खूप गोष्टी आवडतात, पण कृष्णाला थोडीशी जास्त आवड आहे ह्या गोष्टींची, ड्रॉइंगची वगैरे.
किती गडबड झाली बघ तिची.
आणि इथं ताटात बघू शकता विकतच्या पेक्षा सुंदर कलर आणि सुंदर दिवे झालेत का बरं. तुम्हाला आवडले असतील ना तर या कलर कामासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे.
बघते इकडे दिवे चालू आहे, ओळख करून घ्यायचं चालू आहे आमच्या लड्डूचं.
आणि इथं बघितलं तर मंकू आणि लड्डूची ओळख करून घ्यायला चालू होतं.
मंकू मंकू बावा,
तसं तर लड्डू आल्यापासून मंकू काय आमच्याकडे येत नाही.
ए किशोर, शुभला कुठं ठेवलंय
तुम्ही जर जुने व्हिडिओ बघितले असते तर त्यामध्ये तुम्हाला काळो आणि मंकू नेहमी दिसत असायचा.
दाखव, हातात घेऊन जा
आम्हाला भीती होती की मंकू मारतो का काय लड्डूला, पण तसं काही झालं नाही.
जरा. ती लाभ आहे का नाही, लाभ उठूनच दिसत नाही.
आणि इथं बघू शकता काय सुंदर दिसतोय हे शुभलाभचे दोन्ही दिवे.
हा लाभला माझ्या मते काहीतरी गोल्डन कलरची बॉर्डर मारावं लागते.
पण ह्याला अडकवण्यासाठी हुक आहेत, त्याच्यासाठी आता खिळे मारण्यासाठी मला कोणाला तरी बोलवावं लागेल.
छान झालाय बघ कलर.
ज्यावेळेस हे काम करेन त्यावेळेस दाखवेनच तुम्हाला. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा.
हा छान झालं.
आणखीन लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.